कोस्ते बुद्रुकमध्ये तीस एकरावर क्रशर माफियांचा बेकायदा कब्जा, करार संपूनही खडी क्रशिंग, डांबर आणि आर एम सी प्लांट सुरूच. नमस्कार, मी अमोल शहाणे, आपला मनपा वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील कोस्ते बुद्रुक गावात क्रशर माफियांनी तब्बल तीस एकर खाजगी जमिनीवर बेकायदेशीररित्या कब्जा केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. आर्या एंटरप्राइजेस या कंपनीने भाडेपट्टीचा करार संपल्यानंतरही खडी क्रशिंगचा व्यवसाय सुरू ठेवला असून डांबर आणि आर एम सी प्लांटही परवानगीविना थाटल्याचं उघड झाले आहे. या प्रकरणी मूळ जमीन मालकांनी संबंधित यंत्रणेकडे वारंवार तक्रार करून कोणताही ठोस कारवाई झालेली नाही. ही जमीन यतीन सावला, वर्षा सहा, प्रीती सावला, अंशल सावला आणि हर्षल सावला यांच्या मालकीचे असून सुरुवातीला गोल्डन स्टोन या नावाने खडी क्रशिंगचा व्यवसाय सुरू करण्यात आला होता. मात्र व्यवसायात नुकसान झाल्याने ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये आर्या एंटरप्राइजेसच्या मुग्धा आणि मंगेश पोळेकर यांना तो चालविण्यास दिला. या व्यवहारासाठी तीन वर्षाचा भाडे करार करण्यात आला होता, जो दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी संपला. करार संपल्यानंतरही आर्या एंटरप्राइजेसने जागा ताब्यातून न सोडता बेकायदेशीररित्या व्यवसाय सुरू ठेवला आहे. एवढेच नव्हे तर कोणतीही ग्रामपंचायत अथवा प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी न घेता डांबर व आर एम सी प्लांट सुरू केला होता आहेत. विशेष म्हणजे हा संपूर्ण व्यवसाय महावितरणाच्या वीज पुरवठ्यावर सुरू असून तो आजतागायत खंडित करण्यात आलेला नाही. त्यामुळे महावितरणाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. यतीन सावला यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आर्या एंटरप्राइजेसकडे असलेली सुमारे बावन्न लाखाची मशिनरी विकली होती. त्यानंतर पोळेकर दाम्पत्यांनी जागा परत केली नसल्याने सावला कुटुंबियांनी तहसीलदार कार्यालय, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक वेळा निवेदन दिले. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने स्थानिकांमध्ये संताप आहे. या बेकायदेशीर धंद्यामुळे परिसरात पर्यावरण आणि ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.